नमस्कार मित्रांनो, प्रयोग हा टॉपिक चालू आहे मित्रांनो यूट्यूबवरती. प्रयोग भाग 1, प्रयोग भाग 2, प्रयोग भाग 3, प्रयोग भाग 4, प्रयोग भाग 5, डिटेलमध्ये प्रयोग आपण शिकत चाललो. ठीक आहे मित्रांनो, प्रयोग म्हणजे शिकलो होतो आपण, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या आणि कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार बदलते तेव्हा त्यास प्रयोग म्हणतात. कर्ता कर्म क्रियापद संबंध म्हणजे प्रयोग होय. प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार पडले होते, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण कर्तरी प्रयोग बघितला होता. जेव्हा क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंगवचन पुरुषानुसार बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग म्हणतात. कर्तरी प्रयोगाचे 2 प्रकार पडले होते, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी. ठीक आहे. आणि कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म येते तेव्हा त्यास सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतात आणि कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म येत नाही तेव्हा त्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणतात, असं आपण पाहिलं होतं. आणि अशा प्रकारे आपण कर्तरी प्रयोगाचे हे 2 प्रकार पाहिले होते मित्रांनो. आपल्या लक्षात आलं, कर्त्याला प्रत्यय नाही कर्तरी प्रयोग, कर्त्याला प्रत्यय नाही वाक्यात कर्म आहे सकर्मक कर्तरी प्रयोग, कर्त्याला प्रत्यय नाही कर्तरी प्रयोग, कर्त्याला प्रत्यय नाही वाक्यात कर्म नाही अकर्मक कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोगाचे प्रकार संपले 2. ठीक आहे. दुसरा प्रकार पाहिला होता मित्रांनो आपण कर्मणी प्रयोग. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या लिंगवचन पुरुषानुसार बदलत नाही, ते कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार बदलते तेव्हा त्यास कर्मणी प्रयोग असं म्हणतात. ठीक आहे. आणि मित्रांनो कर्मणी प्रयोगाचं आपण 2 प्रकारे वर्गीकरण केलं, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग, गौण कर्तृक कर्मणी प्रयोग. आणि मग पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग बघितला होता. वाक्य कर्मणी प्रयोगाचे असताना सुद्धा कर्ताच प्रधान असतो तेव्हा त्या प्रयोगास प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग असं म्हणतात. आणि मग कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही झाला कर्मणी प्रयोग. आणि अशा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यातील कर्ता तृतीय विभक्तीमध्ये गेला की झाला प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. आणि मित्रांनो कर्मणी प्रयोगाचा आपण 2 प्रकारे जे वर्गीकरण केलं, प्रधान कर्तृक आणि गौण कर्तृक, त्याचा दुसरा प्रकार आपल्याला बघायचा आहे गौण कर्तृक कर्मणी प्रयोग. ठीक आहे. खूप म्हणजे विदिन सेकंदाचं काम आहे मित्रांनो. ठीक आहे. गौण कर्तृक कर्मणी प्रयोग, मग त्याची व्याख्या, गौण कर्तृक कर्मणी प्रयोग म्हणजे काय? ठीक आहे. गौण कर्तृक कर्मणी प्रयोग, ठीक आहे. गौण कर्तृक कर्मणी प्रयोग म्हणजे काय? तर मित्रांनो कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्माला महत्वाचं स्थान असते का तेव्हा त्यास गौण कर्तृक कर्मणी प्रयोग असं म्हणायचं.
कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्माला महत्वाचे स्थान असते तेव्हा त्यास काय म्हणायचं? गौण कर्तृक कर्मणी प्रयोग. नियमानं मित्रांनो प्रधान कर्तृक कर्मणी आपण पाहिलं होता याच्या अगोदर. कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्त्याला महत्वाचं स्थान असते तेव्हा त्यास प्रधान कर्तृक कर्मणी म्हणतात. म्हणजे वाक्य कर्मणी प्रयोगाचं कर्त्याला महत्वाचं स्थान आणि असं असलं की प्रधान कर्तृक. पण कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्त्याला महत्वाचं स्थान नसतंय, कर्मालाच महत्वाचं स्थान असतंय, तेव्हा त्यास काय म्हणायचं? गौण कर्तृक कर्मणी प्रयोग. मित्रांनो बघूया आपण गौण कर्तृक कर्मणी प्रयोगाचे प्रकार किती पडतात वगैरे वगैरे. ठीक आहे, तत्पूर्वी आपल्याला एक गोष्ट तर कळाली, कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्माला महत्वाचं स्थान असतंय, कर्त्याला महत्वाचं स्थान नसतंय, तेव्हा त्यास काय म्हणायचं? गौण कर्तृक कर्मणी प्रयोग. विदिन सेकंदाचं काम आहे मित्रांनो. ठीक आहे, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, गौण कर्तृक कर्मणी प्रयोगाचे चार प्रकार पडतात. गौण कर्तृक कर्मणी प्रयोगाचे प्रकार किती पडले? चार. गौण कर्तृक कर्मणी प्रयोग म्हणजे कळालं तुम्हाला, व्याख्या वेगळी, प्रकार ओळखणं वेगळं. ठीक आहे, कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्त्याला महत्वाचे स्थान नसते तेव्हा त्यास काय म्हणायचं? गौण कर्तृक कर्मणी प्रयोग. कर्त्याला महत्वाचं स्थान नसते म्हणजे साहजिक आहे कर्माला महत्वाचं स्थान असणार आहे. ठीक आहे, आणि मग गौण कर्तृक कर्मणी प्रयोगाचे प्रकार किती पडले? चार. ठीक आहे मित्रांनो, पहिला प्रकार आहे शक्य कर्मणी प्रयोग. कोणता आहे? शक्य कर्मणी प्रयोग. कोणाचा? गौण कर्तृक कर्मणी प्रयोगाचा. ठीक आहे, पहिला प्रकार आहे शक्य कर्मणी प्रयोग. दुसरा प्रकार आहे मित्रांनो समापन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, तिसरा प्रकार आहे नवीन कर्मणी प्रयोग. या नवीन कर्मणीला मित्रांनो कर्मकर्तरी प्रयोग असंही म्हणतात. चौथा प्रकार आहे मित्रांनो जुना कर्मणी प्रयोग. या जुना कर्मणी प्रयोगाला प्राचीन कर्मणी प्रयोग असंही म्हणतात, त्यालाच पुराण कर्मणी प्रयोग असंही म्हणतात, त्यालाच पुरातन कर्मणी प्रयोग असंही म्हणतात आणि त्यालाच पुरुष कर्मणी प्रयोग असंही म्हणतात. ठीक आहे मित्रांनो, गौण कर्तृक कर्मणी प्रयोगाचे चार प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे शक्य कर्मणी प्रयोग, दुसरा प्रकार आहे समापन कर्मणी प्रयोग, तिसरा प्रकार आहे नवीन कर्मणी, नवीन कर्मणीला पर्याय नाव आहे कर्मकर्तरी प्रयोग. ठीक आहे, चौथा प्रकार आहे गौण कर्तृकचा जुना कर्मणी प्रयोग. ठीक आहे, जुना कर्मणीला काय म्हणतात? प्राचीन कर्मणी प्रयोग. जुना कर्मणीलाच काय म्हणतात? पुराण कर्मणी प्रयोग. जुना कर्मणीलाच काय म्हणतात? पुरातन कर्मणी प्रयोग. त्यालाच काय म्हणतात? पुरुष कर्मणी प्रयोग. ठीक आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो.
एवढे प्रकार जर तुम्ही पाहिले मित्रांनो की गौण कर्तृक कर्मणी प्रयोग संपला. एकदम डिटेल व्यवस्थित जायचंय आपल्याला. ठीक आहे. मग गौण कर्तृक कर्मणी प्रयोगाचे चार प्रकार पडतात, शक्य कर्मणी, समापन कर्मणी, नवीन कर्मणी आणि जुना कर्मणी. ठीक आहे मित्रांनो, आपण गौण कर्तृकची व्याख्या पण पाहिली. कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्त्याला महत्वाचे स्थान नसते तेव्हा त्या प्रयोगास काय म्हणायचं? गौण कर्तृक कर्मणी प्रयोग. आणि चार प्रकार पडतात. किती प्रकार पडतात त्याचे? चार. ठीक आहे. पहिला प्रकार शक्य कर्मणी, दुसरा प्रकार समापन कर्मणी, तिसरा प्रकार नवीन कर्मणी आणि चौथा प्रकार जुना कर्मणी. मित्रांनो पहिला प्रकार बघू आपण, शक्य कर्मणी प्रयोग. मग आता इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची, मी शक्य कर्मणीला गौण कर्तृक म्हणू शकतो कारण त्याचाच प्रकार आहे शक्य. मी समापनला गौण कर्तृक कर्मणी प्रयोग म्हणू शकतो कारण हे प्रकार कोणाचा आहे? याचाच आहे. मी नवीन कर्मणीला गौण कर्तृक म्हणू शकतो कारण नवीन कर्मणी गौण कर्तृकचा प्रकार आहे. आणि मी जुना कर्मणी सुद्धा गौण कर्तृक कर्मणी प्रयोग म्हणू शकतो कारण हे प्रकार कोणाचे येतं? गौण कर्तृकचे. मग गौण कर्तृक कर्मणी प्रयोगाचा पहिला प्रकार कोणता आहे? शक्य कर्मणी प्रयोग, आणि तेच आपल्याला बघायचं आहे. मग शक्य झाल्यानंतर समापन, ते झाल्यानंतर नवीन आणि ते झाल्यानंतर जुना, विषय संपला. पहिला प्रकार बघू, शक्य कर्मणी प्रयोग. शक्य कर्मणी प्रयोग पहिला प्रकार कोणाचा? गौण कर्तृक कर्मणी प्रयोग. शक्य कर्मणी प्रयोग. ठीक आहे मित्रांनो, शक्य कर्मणी प्रयोग म्हणजे काय? आता पुन्हा प्रश्न. ठीक आहे, शक्य कर्मणी प्रयोग म्हणजे काय, व्याख्या पाहता. ठीक आहे मित्रांनो, कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा शक्य क्रियापद येते का तेव्हा त्या शक्य कर्मणी प्रयोग असं म्हणायचं. कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा शक्य क्रियापद येते तेव्हा त्यास काय म्हणायचं? शक्य कर्मणी प्रयोग. गोष्ट काय प्रूव्ह झाली बघा. अगोदर तुम्हाला ओळखावं लागेल की वाक्य कर्मणी प्रयोगाचा आहे का आणि त्याच्यात पुन्हा शक्य क्रियापद आलंय का, आणि जर शक्य क्रियापद जर आलं तर त्याला काय म्हणायचं? शक्य कर्मणी प्रयोग. वळूया आपल्या प्रश्नाकडे मित्रांनो. प्रश्न पाहू याच्यावरती, विदिन सेकंदाचं काम आहे मित्रांनो. ठीक आहे, सोनालीच्याने चिंच खाववते. बघा, सोनालीच्याने चिंच खाववते. मित्रांनो सोनालीच्याने चिंच खाववते, खाववते हे क्रियापद आहे. ठीक आहे, खा हा मूळ धातू आहे, याला आपण कोणने प्रश्न विचारू.
कशाने प्रश्न विचारायचा आहे? कोणने. ठीक आहे. सोनालीच्याने चिंच खाववते. ठीक आहे. मग खाणारी कोण? सोनालीच्याने वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. कोण आहे वाक्याचा कर्ता? ठीक आहे. मला असं वाटतंय कर्त्याला प्रत्यय आहे, एक सोडून दोन, च्यानी ने, एक सोडून दोन प्रत्यय आहेत. मग कर्त्याला प्रत्यय आहे, कधीच कर्तरी प्रयोग होणार नाही मित्रांनो, कधीही कर्तरी प्रयोग होणार नाही. विषय संपला. कारण कर्तरी प्रयोग होण्यासाठी कर्त्याला प्रत्यय नाही लागावं लागते, पण कर्त्याला प्रत्यय लागलाय. सोनालीच्याने चिंच खाववते, खाववते क्रियापद, खामूळ धातू, खाणारी कोण आहे? सोनालीच्याने वाक्याचा कर्ता आहे, कर्त्याला एक सोडून दोन प्रत्यय, च्या आणि ने, मग कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. ठीक आहे. दुसरा प्रश्न विचारू आपण, काय नाही, कारण कर्म शोधूचा. काय खाते? चिंच. मग चिंच वाक्याचं कर्म आहे मित्रांनो, कोण आहे? कर्म. ठीक आहे. पण कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही, झाला कर्मणी प्रयोग. साधाच विषय. कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही, दुसरा प्रयोगच होऊ शकत नाही, एकच प्रयोग, कर्मणी प्रयोग, विषय संपला. मित्रांनो हे असं खावं, जावं, पळव आला असलं ना, त्याला शक्य क्रियापद म्हणतात. काय म्हणतात? शक्य क्रियापद. म्हणजे क्रियापद कसं आहे? शक्य क्रियापद आहे, शक्य क्रियापद. इकडे पहा, तुम्हाला फरक सांगतो. सोनाली, सोनाली, सोनाली चिंच खाते, सोनाली चिंच खाते. आता मला तुम्हाला एक एवढी गोष्ट सांगायची की याला तुम्ही शक्य क्रियापद म्हणू शकत नाही, त्याच्यात खाव व असं येतंय, म्हणजे हे खाते हे शक्य क्रियापद होणार नाही. कळालं का? मग जर याला शक्य क्रियापद करायचं असेल तर काय करावं लागतंय? सोनालीच्याने, सोनालीच्याने चिंच खा व व ते, खावते. मग आता मित्रांनो जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल तर आता हे झालं शक्य क्रियापद, कारण खावं, पळव, चालव, ठीक आहे. आणि म्हणून मित्रांनो मी पळतो किंवा सागर पळतो साधं क्रियापद आहे, पण सागरला पळवते शक्य क्रियापदामध्ये. ठीक आहे. मग मित्रांनो सोनालीच्याने चिंच खाववते, खाववते क्रियापद आहे, खा मूळ धातू आहे, खाणारी कोण आहे? सोनालीच्याने. कर्त्याला एक सोडून दोन प्रत्यय आहेत, कर्तरी प्रयोग होणार नाही. काय खाली? चिंच वाक्याचं कर्म आहे, कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही, झाला कर्मणी प्रयोग. पण अशा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात कोणतं क्रियापद आलंय? कोणतं क्रियापद आहे मित्रांनो? शक्य क्रियापद आलंय. कसलं क्रियापद आहे? शक्य क्रियापद. आणि शक्य क्रियापद आहे म्हणून झाला शक्य कर्मणी प्रयोग. ठीक आहे. मग वाक्याचा प्रयोग कोणता आहे? शक्य. कोणता प्रयोग आहे? शक्य कर्मणी प्रयोग. शक्य कर्मणी प्रयोग. ठीक आहे. इतकं सोपं आहे मित्रांनो, विदिन सेकंदाचं काम आहे. बघणं आन्सर लगेच आलं पाहिजे. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग नाही, कर्त्याला आहे आणि कर्माला नाही, झाला कर्मणी प्रयोग. अशा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात शक्य क्रियापद आलंय म्हणून शक्य कर्मणी प्रयोग. विषय संपला. ठीक आहे. त्यानंतर अजून एक वाक्य पाहता, त्याला पुस्तक वाचवते आणि आयोग म्हणतंय प्रयोग सांगा. ठीक आहे. त्याला पुस्तक वाचवते. चला ओळखा मग. वाचवते हे क्रियापद आहे. ठीक आहे. वाच मूळ धातू, वाचणारा कोण आहे? वाचणारा कोण? तो वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. कोण आहे? कर्ता. प्रत्यय लागलाय का? एक ला प्रत्यय लागलाय, कर्त्याला प्रत्यय आहे. कर्तरी प्रयोग होईल का? होणार नाही, कारण कर्तरी प्रयोग व्हायचा असेल तर कर्त्याला प्रत्यय लागायला जमत नाही. कर्त्याला प्रत्यय नसेल का एकच प्रयोग होते, फक्त कर्तरी, दुसरा होऊच शकत नाही. मग त्याला पुस्तक वाचवते, वाचवते क्रियापद, वाच मूळ धातू, वाचणारा कोण आहे? तो वाक्याचा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. दुसरा प्रश्न विचारू आपण. काय वाचते? पुस्तक वाक्याचं कर्म आहे. काय वाचवते? पुस्तक वाक्याचं कर्म आहे. कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही, झाला कर्मणी प्रयोग, दुसरा प्रयोगच होऊ शकत नाही. जर कर्त्याला प्रत्यय असल आणि कर्माला नसल तर प्रयोग एकच होतोय, कर्मणी प्रयोग. पण जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल मित्रांनो, अशा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यातील क्रियापद वाचव कसं आहे? शक्य क्रियापद आहे. बघा, वाचते नाही वाचवते, कसलं क्रियापद आहे? शक्य क्रियापद. शक्य क्रियापद. आणि मित्रांनो हे शक्य क्रियापद आहे म्हणून पाहता मग शक्य कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा शक्य क्रियापद येते तेव्हा त्या शक्य कर्मणी प्रयोग असं म्हणतात. आणि मग मित्रांनो त्याला पुस्तक वाचवते, वाचवते क्रियापद, वाच मूळ धातू, वाचणारा कोण आहे तो कर्ता आहे, कर्त्याला ला प्रत्यय आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. काय वाचतोय, काय वाचवते, पुस्तक, पुस्तक कर्म आहे, कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला नाही, झाला कर्मणी प्रयोग. अशा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात वाचव हे शक्य क्रियापद आहे म्हणून झाला मित्रांनो शक्य कर्मणी प्रयोग. शक्य कर्मणी प्रयोग. ठीक आहे, किती सोपं झालं मित्रांनो, विदिन सेकंदाचं काम आहे, विदिन सेकंदाचं. पुढं मित्रांनो तिला पत्र लिहवते हे वाक्य तुमच्यासाठी आहे. कमेंटमध्ये या वाक्याचा काही नाही सांगता आलं तर किमान प्रयोग सांगा, पण मी सगळ्या गोष्टी तुम्हाला कशामुळे विचारत असतो, तुम्हाला काय कळालं. या वाक्याचा कर्ता सांगायचा आहे, या वाक्याचं कर्म सांगायचंय, क्रियापद सांगायचंय आणि त्याचबरोबर याचा प्रयोग सांगायचा आहे. आणि ज्याला स्पष्टीकरण देता आलं त्यानं स्पष्टीकरण पण द्या कमेंटमध्ये, ठीक आहे. आणि ज्याला काहीच लक्षात येईना, सगळ्या अटी असं नाही, किमान तुम्ही कोणती तरी एक गोष्ट सांगा, कोणी कर्ता सांगा, कोणी कर्म सांगा, कोणी क्रियापद सांगा आणि कोणी प्रयोग सांगा. आणि ज्याला जमतंय त्याने ह्या चारही पण गोष्टी सांगायच्या, ठीक आहे. कमेंटमध्ये तिथं आपल्याला लक्षात येईल, तुमचे काही प्रश्न असतील ते पण सांगायचे, ठीक आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण शक्य कर्मणी प्रयोग पाहिला. मित्रांनो शक्य कर्मणी प्रयोग आहे ना, याला मी गौण कर्तृक कर्मणी प्रयोग म्हणू शकतो आणि याला कर्मणी प्रयोग बी म्हणू शकतो. कारण कर्मणी प्रयोगाचा प्रकार कोणता आहे, गौण कर्तृक, आणि गौण कर्तृकचा प्रकार आहे शक्य कर्मणी. असे प्रश्न फिरवता येतात. काही पोरं मला व्हॉट्सअपला प्रश्न टाकतात, म्हणतात सर आन्सर द्या, आणि पर्याय टाकीत नाहीत. मग नेमकं आन्सर द्यायचं काय, पर्यायानुसार प्रश्न फिरतंय मित्रांनो, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो कर्मणी प्रयोगाचे दोन प्रकार, प्रधान कर्तृक आणि गौण कर्तृक. प्रधान कर्तृक अगोदरच पाहिला आपण, या लेक्चरमध्ये आपण गौण कर्तृक बघू लागलो. गौण कर्तृकचे चार प्रकार, शक्य, समापन, नवीन, जुना. पहिला प्रकार बघितला आपण शक्य कर्मणी प्रयोग. दुसरा प्रकार आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये पुढच्या भागामध्ये शिकायचा मित्रांनो, समापन कर्मणी प्रयोग. मित्रांनो थांबतो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अतिशय तळमळीने या गोष्टीत मित्रांनो, अतिशय मेहनतीतून हे सेटअप उभं केलेलं आहे. ठीक आहे, तुमच्यापर्यंत या गोष्टी सातत्याने याव्या त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, काही वाटल्यास कमेंटमध्ये 100% तुम्ही तुमच्या काही गोष्टी असतील, प्रश्न असतील टाका आणि मला प्रत्येक प्रश्नामध्ये, प्रत्येक लेक्चरमध्ये एकदा याच्यातली एखादी बी गोष्ट तुम्ही सांगितली तरी ठीक आहे, ज्याला चारी जमल्या आणखी ठीक आहे. मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.